नमस्कार. शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच कर्जमाफीची घोषणा करतील, महायुतीच्या मंत्र्यांची माहिती. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्याकडे एकीकडे भाजीपाला तसेच पिकाला मिळणारा कमी भाव यामुळे चिंतेत असलेला बळीराजा दुसरीकडे मुसळधार पावसामुळे हवालदिल झाला आहे. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीची मागणी जोर धरत असतानाच आता राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याचीही मागणी केली जात आहे. याच दरम्यान कर्जमाफी संदर्भात मुख्यमंत्री लवकरच निर्णय घेतील असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले होते. तर यापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही आमच्या जाहीरनाम्याप्रमाणे कर्जमाफी करू असे सांगितले होते. कर्जमाफीबाबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी निर्णय घेतील असे नव्याने कृषी खात्याचा पदभार स्वीकारलेले कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनीही म्हटले होते. धाराशिव येथे शेती नुकसान पाहणीसाठी आले असता त्यांनी कर्जमाफीबाबत वक्तव्य केलं. एक शेतकरी म्हणून कर्जमाफीची गरज असल्याचे मत देखील त्यांनी व्यक्त केलं. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच कर्जमाफीची घोषणा करतील अशी माहिती महायुती सरकारमधील मंत्री संजय राठोड यांनी दिली आहे. तसेच पुढील बातमी आहे सोन्याच्या भावाबद्दल. Gold price. आज सोन्याच्या दरात थोडी वाढ झाली आहे. मुंबई बाजारात दहा ग्रॅम सोन्याचा दर सुमारे सहासष्ट हजाराच्या आसपास पोहोचला आहे. चांदीचा भाव देखील वाढून अठ्याहत्तर हजार प्रति किलो झाला आहे. पुढील बातमी आहे सौर पंप योजनेबद्दल. शेतकऱ्यांसाठी सरकारतर्फे सौर पंप योजनेत अनुदान मिळणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कमी खर्चात सौर पंप बसवता येणार आहेत, ज्यामुळे शेतीसाठी वीज बचत आणि सिंचनाची सोय होणार आहे. पुढील बातमी आहे एलपीजी सबसिडीबद्दल. एलपीजी गॅस ग्राहकांसाठी आनंदाची बातमी. सरकारतर्फे सबसिडी थेट खात्यात जमा होऊ लागली आहे. सध्या प्रति सिलेंडर साधारण तीनशे रुपयापर्यंत सबसिडीचा लाभ ग्राहकांना मिळत आहे. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.